नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, या लोकसभा निवडणुकीतील महत्त्वाचे बदल A V S C, A V P D, A V E S, A V C O हे काय आहेत, कशाचे लॉंग फॉर्म आहेत, पी आर ओच्या संदर्भात जे महत्त्वाचे बदल झालेले आहेत किंवा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे कोणकोणते बदल झालेले आहेत, हे बदल पी आर ओसाठी महत्त्वाचे आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. अनुपस्थित मतदार A V S C, A V P D, A V E S, A V C O साठी टपाली मतदान प्रक्रिया किंवा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचे जे लॉंग फॉर्म आहे ते आपण पुढल्या स्लाइडवर पाहूया. निवडणूक कर्तव्यावर अधिकारी कर्मचारी टपाली मतदानासाठी सुविधा केंद्र यावेळेस उपलब्ध करून दिलेले आहेत. क्षेत्रीय अधिकारीसाठी अहवाल एक, अहवाल व्ही एम टू, अहवाल व्ही एम थ्री हे सुद्धा नव्याने आहेत. फोटो वोटर स्लिप ऐवजी वोटर सूचना स्लिप यावेळेस वापरण्यात येणार आहेत. अंध व्यक्तीसाठी ब्रेल लिपीतील A V I S accessible voter information slip यावेळेस वापरण्यात येणार आहे. चिन्हांकित मतदार यादी मतदार नोंदणी अधिकारी व प्राधिकृत अधिकारी यांनी प्रमाणित केलेल्या असतील. ज्या याद्या आहेत मतदारांच्या त्या प्रमाणित केलेल्या असतील. मतदार यादीच्या एका प्रतीवर वरच्या बाजूवर निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सही केलेली असेल. जोडपत्र चार मधील प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडलेलं असेल. महत्त्वाचा बदल आहे गुलाबी कागदी मोहर तसेच हिरवी कागदी मोहर मध्ये बदल करण्यात आलेला आहे. मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी पट्टी सील जी ए बी सी डी होती ती आता नसणार आहे. जी पूर्ण सीयूला गोल मारून लिंक सील करावी लागत होती, जी ए बी सी डी जी पट्टी स्लिप होती ती आता बंद होऊन त्याच्या जागी फक्त ए बी ही ग्रीन सील आलेली आहे आणि जी गुलाबी कागदी मोहर होती ती सुद्धा बंद झालेली आहे. अभिरूप मतदान वेळी व्ही व्ही पॅट मधून निघालेल्या सात चाचणी चिठ्ठ्या देखील मॉकपोलच्या पन्नास चिठ्ठ्यासोबत काळ्या लिफाफ्यात सीलबंद करणे आवश्यक आहे. हा मुद्दा तसा जुनाच आहे की अभिरूप मतदान केल्यानंतर व्ही व्ही पॅटमधून ज्या सात चाचणी चिठ्ठ्या निघतात, ज्याच्यावर यंत्राचे नंबर आणि वेळ, इतर टेक्निकल गोष्टी प्रिंट असतात, त्या सर्व चिठ्ठ्या मॉकपोलमध्ये बंद करायच्या आहेत. प्रत्यक्ष मतदान दरम्यान सी यू आणि व्ही व्ही पॅट बॅटरी सदोष झाल्यास बदलता येणार नाही. पहा या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान दरम्यान सी यू किंवा व्ही व्ही पॅटची बॅटरी जर सदोष झाल्यास बदलता येणार नाही. मतदान साहित्य संकलनमध्ये बदल, नवीन प्रकारे सहा पाकिटे कलर कोडसह संकलित होणार आहेत. या ठिकाणी महत्त्वाचा की A V S C, A V P D, A V E S आणि ए व्ही सी ओ काय आहेत, तर A V S C absentee voters of senior citizen category, जे जास्त सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी हा प्रकार आहे आणि जे जास्त सिनियर सिटीजन आहे ते टपाली मतदान करू शकतात. त्याचबरोबर A V P D absentee voters person with disability म्हणजे जास्त अपंग आहेत जे मतदान केंद्रावर येऊ शकत नाही ते सुद्धा टपाली मतदान करू शकतात. A V S absentee voters for essential service जे अत्यावश्यक सेवेत आहेत त्यांना मतदान केंद्रावर येऊन या ठिकाणी मतदान करता येत नाही असे लोकसुद्धा टपाली मतदान करू शकतात. A V C O absentee voters COVID nineteen suspect or affect person म्हणजेच एखाद्या व्यक्तीला जर कोविड नाईन्टीन झालेला असेल, तो संशयित असेल किंवा तो अफेक्टेड असेल असा माणूससुद्धा किंवा असा व्यक्तीसुद्धा टपाली मतदान करू शकतो. अशा प्रकारचे हे लॉंग फॉर्म आहेत. हा निवडणुकीत महत्त्वाचे बदल आहेत. मतदान सुरू करताना मतदान अधिकारीकडील दोन मतदार नोंदवही सतरा अ मध्ये केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करून नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचे आढळले आहे अशी शाईने नोंद करणे गरजेचे आहे. मतदान केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक मतदान केंद्रात ध्वनिरहित सायलेंट मोड मोबाईल वापरण्यास परवानगी आहे. या ठिकाणी पहा, मतदान केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक जे आहेत त्यांनाच मोबाईल वापरण्याची संधी आहे, ती पण सायलेंट मोडमध्ये, इतरांना मोबाईल वापरता येणार नाही. मतदान केंद्राला भेट देणारे अभ्यागतसाठी व्हिजिट शीट नमुना केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये तपशील देणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक जो आहे तो एकोणीस ब आहे. याबद्दल आपण सविस्तर एक व्हिडिओ आहे तो तो सुद्धा आपण पाहू शकता की केंद्राध्यक्षाची दैनंदिनी कशी भरावी याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे. केंद्राध्यक्षाच्या डायरीमध्ये व्हिजिट शीटचा नमुना सुद्धा एकोणीस ब या मुद्द्यावर दिलेला आहे. विधानसभा मतदारसंघातील कोणताही मतदार त्या मतदारसंघात मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणुकीस पात्र ग्रामपंचायत प्रधान, सरपंच, पंचायत सदस्य, परिषद सदस्य, महानगरपालिका सदस्य मतदान प्रतिनिधी राहू शकतात. पहा कोण कोण मतदान प्रतिनिधी म्हणून राहू शकतो, कोण पात्र आहे. सर्व क्रिटिकल मतदान केंद्र व एकूण मतदान केंद्राच्या किमान पन्नास टक्के यापैकी जे अधिक असेल तेथे वेबकास्टिंग करण्यात येईल. मतदान पथक यांना देण्यात येणाऱ्या साहित्यात विविध नमुने बुकलेट स्वरूपात देण्यात येतील. या ठिकाणी महत्त्वाचा भाग आपण पुढल्या साईडवर पाहणार आहोत की मतदान पथक यांना आता जे प्रत्येक मतदान केंद्रावर या अगोदर फॉर्म दिले जायचे वेगळे, तर यावेळेस फॉर्म न देता एक बुकलेट स्वरूपात सर्व नमुने देण्यात येणार आहेत, म्हणजे एक पुस्तक टाईप देण्यात येणार आहे. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत मतदार नोंदवही नमुना सतरा अ मधील शेरा व तिसऱ्या रकान्यातील ओळखपत्र किंवा इतर पुरावे नमूद केलेल्याबाबत तपासणी होईल. पहा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की सतरा अ मध्ये जो मतदान अधिकारी दोन कडे असतो त्याने जे शेरे लिहिलेले आहेत व तिसऱ्या रकान्यामध्ये ओळखपत्र किंवा इतर पुरावे नमूद केलेले आहेत याबाबत तपासणी होईल. कधी? मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत मतदार नोंदवहीची या ठिकाणी तपासणी होईल. पहा निवडणुकीत हा एक महत्त्वाचा बदल आहे की मॉडिफाय ग्रीन पेपर सील आहे. मी अगोदर बोललो होतो की जी A B C D G पट्टी स्ट्रीप होती ती आता बंद होऊन या ठिकाणी फक्त ए आणि बी असं लिहिलेली एक मॉडिफाय ग्रीन पेपर सील आता आलेली आहे. पहा Modify green paper seal A बाजूचा वॅक्स पेपर काढून, म्हणजे एक बाजूचं जे वॅक्स पेपर आहे तो काढून रिझल्ट विभागाच्या बाहेरील दरवाजावर चिटकवावा. आपल्या ज्या सीवरती जे रिझल्ट सेक्शन आहे त्याच्या बाजूला दरवाजावर चिटकावा. मॉडिफाय ग्रीन पेपर सीलच्या बी बाजूचा वॅक्स पेपर काढून टाकावा आणि सीलचा अनुक्रमांक दिसेल अशा प्रकारे ए बाजूला चिटकावा. सीलचा अनुक्रमांक दिसला पाहिजे अशा प्रकारे चिटकवायचे की ए बाजू. Out paper strip seal is not required to be used to hold green paper seal. केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये पहा एकोणीस बी मुद्द्यावरती जो व्हिजिट शीटचा नमुना आहे तो अशा प्रकारे असणार आहे. मागच्या स्लाइडमध्ये बोललो होतो की मतदान फॉर्म्स आणि लिफाफे कशा प्रकारे असणार. बा रजिस्टर वोटर्स फॉर्म सतरा ए व्हाईट रजिस्टर असणार आहे, नंतर सतरा बी, सतरा सी, फॉर्म चौदा, फॉर्म चौदा ए हे सर्व फॉर्म व्हाईट बुकलेटमध्ये असणार आहेत, जो लिफाफा नंबर दोन असणार आहे. आणि voter slip as per number of voters white बुकलेटमध्ये सतरा सीच्या टेन कॉपीज असतील. सतरा सी म्हणजे मतदानाचा हिशोब असेल. सतरा बी आहे list of tender voters, tender voters असेल त्याची एक कॉपी आहे. नंतर फॉर्म चौदा आहे लिस्ट ऑफ चॅलेंज वोटर्स, आक्षेपित मतं जे आहे ते दोन कॉपीमध्ये असतील. आणि चौदा ए आहे ते अंध आणि अपंग इलेक्ट्रॉनच्या दोन कॉपी असणार आहेत. हे सर्व व्हाईट बुकलेटमध्ये असणार आहेत. आणि शेवटचा आहे वोटर स्लिप, त्या व्हाईट बुकलेटमध्ये लिफाफा नंबर तीनमध्ये असणार आहे. अशा प्रकारे या निवडणुकीमध्ये वेगवेगळे बदल करण्यात आलेले आहेत.